नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये फ्रॉक शिवणार आहे. तर मी इथं एका कपड्यामधून मुलीचे फ्रॉक शिवत आहे आणि त्याच कपड्यामधून एक मुलग्यासाठी कुर्तासुद्धा शिवणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी फ्रॉकची कटिंग दाखवणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. कटिंग आणि स्टिचिंग तुम्ही बघू शकता. आता इथं मी घेतलेला अस्तरचा कपडा आहे आणि 4 फोल्डमध्ये मी घडी घालून ठेवलेली आहे. जे फ्रॉकच्या वरच्या भागाचा टॉपचा भाग असतो त्याचा मी कटिंग करून घेणार आहे. जेवढा तुमचा छातीचा भाग आहे त्या पद्धतीने हा कपडा घडी घालून घ्यायची. सर्वात आधी टॉपची उंची, मी इथं टॉपची उंची 15 इंच घेतलेला आहे, म्हणजे वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच गेल्यानंतर 14 इंच ही टॉपची तयार उंची मिळते. आता इथं शोल्डर घेतलेले आहेत ते मी 5.5 इंच घेतलेले आहेत आणि आर्मोल्स घेतलेले आहेत ते सुद्धा मी 5.5 इंच घेतलेले आहेत. यानंतर छातीचा चौथा भाग किती आहे त्या पद्धतीने तुम्ही याची घडी घालून घ्यायची. आता इथं आर्मोल्स घ्यायचे, पाठीमागचा भागचा आर्मोल्स जो आहे तो 1.5 इंचचा आणि पुढचा आहे तो 1 इंचचा. तर मी इथं अस्तरच्या कपड्यावरती मेजरमेंट घेत आहे. फ्रॉकची गळा रुंदी मी 2.25 इंच घेत आहे, म्हणजे तयार झाल्यानंतर 2.5 इंचाचा तो गळा तयार होतो. सिलाई मार्जिनसाठी थोडंसं जातं. पुढचा गळा आहे तो मी 4 इंचचा घेत आहे आणि पाठीमागचा 3 इंचचा, म्हणजे पाठीमागचे मी नॉट लावणार आहे छोटीशी. तर या पद्धतीने घ्यायचं आणि कमरेचा भाग मी पूर्ण घेणार आहे. आता इथं छातीचा चौथा भाग आहे तो मी 8 इंच घेतलेला आहे आणि सिलाई मार्जिनसाठी 1 इंच वाढवून घेतलेला आहे. तुम्हाला 1.5 इंच 2 इंच सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर मी इथे सिलाई मार्जिनसाठी फक्त 1 इंच घेतलेला आहे. 8 इंच छातीचा भाग, सिलाई मार्जिनसाठी 1 इंच. कमरेच्या साईडनं थोडंसं अर्धा इंच असं क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचं आणि शोल्डरसुद्धा अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं. फ्रॉक असो ड्रेस असो, शोल्डर अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आणि कमरेच्या भागाला सुद्धा अर्धा इंच कमी करून घ्यायचं. आता इथं पाठीमागच्या भागाला मी हुक किंवा बटन्स लावणार नाही, तर इथं नॉट लावणार आहे. पुढे व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल.
तर हा भाग मी कट करून घेते अगोदर आणि त्यानंतर जो मेन फ्रॉकचा कपडा आहे त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेते. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण जे आहे ते मेजरमेंट घेतलेलं आहे. 30 साईजचं मेजरमेंट आहे. हा पाठीमागचा भाग अगोदर कट करून घ्यायचा आणि दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे, त्यानंतरच गळा कटिंग करून घ्यायचा समोरचा. तर इथं मी आजच्या व्हिडिओमध्ये 9 ते 10 वर्षाच्या मुलीचे फ्रॉक दाखवत आहे. या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही फ्रॉक कटिंग करून घेऊ शकता. म्हणजे छातीचा चौथा भाग किती आहे त्या पद्धतीने कपड्याची घडी घालून घ्यायची आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच किंवा 1.5 इंच, 1 इंच अशा पद्धतीने घेऊ शकता तुम्ही. तर इथं एक भाग सेपरेट करून घ्यायचा, त्यानंतर दुसरा जो भाग आहे समोरचा तो कट करून घ्यायचा आर्महोल्समध्ये आणि गळा कटिंग.
तर इथं मी फ्रॉकचा जो टॉपचा भाग आहे पाठीमागचा आणि पुढचा भाग दोन्ही कट करून घेतलेले आहेत. आता फ्रॉकचा जो मेन कपडा आहे त्या कपड्यावरती सुद्धा मी ठेवून हे दोन्ही भाग कट करून घेते. त्यानंतर मग त्याच्यावरती जॉईन करून घ्यायचं. कशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं पुढे पहा. आता इथे मी हा जो आहे समोरचा चौकोनी गळा केलेला आहे. आता मी अस्तर कटिंग केल्यानंतर जो मेन फ्रॉकचा कपडा आहे त्याच्यावरती सुद्धा हे दोन्ही भाग सेम ठेवून घेतले आणि भाग कट करून घेतले. आता इथे पूर्ण कटिंग जी सेम आहे त्याच पद्धतीने करून घेतले. म्हणजे अस्तरचा भाग आहे तो मेन फ्रॉकच्या कपड्यावरती ठेवून घेतला आणि भाग कटिंग करून घेतले आणि पाठीमागचा जो गळा आहे तो मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. म्हणजे पाठीमागे मी नॉट लावणार आहे आणि हा समोरचा आहे हा चौकोनी केला आहे. तर पूर्ण शोल्डरला सिलाई मारून घेतलेली आहे मी, गळ्याला सिलाई मारून घेतलेली आहे. तर इथं स्लीवलेस ड्रेस शिवणार आहे त्यासाठी पूर्ण म्हणजे साईडला सुद्धा मी एकाच वेळी सिलाई मारून घेतलेली आहे. कमी वेळामध्ये तुम्ही अशी फ्रॉक नक्कीच तयार करू शकता बघा. म्हणजे एकाच वेळी गळासुद्धा तयार होतो आणि शोल्डर आणि स्लीवलेस जर शिवायचं असेल तर तुम्ही तोही तयार होतो. तर इथे दोन्ही मी समोरचा आणि पाठीमागचा भाग याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. दोन्ही भाग अगोदर एकत्र कटिंग करून घेतले, त्यानंतर मग जोडून घेतले भाग आणि त्याच्यानंतर परतून घेतले आणि त्याच्यावरती थोडीशी इस्त्री करून घेतली. त्याच्यावरती मग टॉप शिलाई तुम्हाला मारायचं असेल तर मारू शकता, नाहीतरी तुम्ही व्यवस्थित इस्त्री करून घ्यायचं.
तर इथं दोन्ही भाग बघू शकता अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. पाठीमागच्या भागाला मी नॉट नंतर लावणार आहे. इथं अशा पद्धतीने भाग दोन्ही तयार झालेले आहेत बघू शकता. तर आता फ्रिल जोडायची. तुम्हाला टक्स घालायचे असेल तर तुम्ही टक्स घालू शकता. आता इथं हे दोन भाग असे तयार झालेले आहेत आणि दोन्ही भाग सेम आहेत का एकदा चेक करून घ्यायचं, कारण शोल्डर कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. समोरचा आणि पाठीमागचा भाग जर सेपरेट जोडत असताना थोडं शिलाईमध्ये सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. तर मी फ्रिलसाठी असा कपडा घेतलेला आहे. तुम्हाला उंचीला किती पाहिजे त्या पद्धतीने घ्यायचं आणि रुंदीला म्हणत असाल तर जेवढा तुमचा कमरेचा भाग आहे त्याच्या डबल किंवा जास्तही कपडा घेतला तरी चालेल. तुम्हाला जास्त प्लेट पाहिजे असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर इथं मी 40 इंच रुंदीला कपडा घेतलेला आहे आणि उंचीला 30 इंच. अशा पद्धतीचे दोन भाग घेतलेले आहेत, म्हणजे पाठीमागचा आणि पुढचा. तर असा भाग ठेवायचा आणि त्याला प्लेट्स घालून घ्यायच्या. तुम्हाला फ्रिलला किती प्लेट्स हव्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही कपडा कट करू शकता. जर तुम्हाला जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही जास्त कपडा घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने दोन्ही भागांना प्लेट्स घालून घेते आणि खालच्या साईडला डबल फोल्ड करून शिलाईसुद्धा मारून घेते, म्हणजे फ्रॉकच्या खालच्या साईडला. आता इथं मी बघू शकता फ्रिलसुद्धा जोडून घेतलेल्या आहेत प्लेट्स घालून आणि खालच्या साईडला शिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. आता इथं शोल्डर जोडून घ्यायचं दोन्ही भाग घेऊन. हा पाठीमागचा भाग आहे, त्याच्यावरती समोरचा भाग ठेवून घ्यायचा आणि शोल्डर जोडून घ्यायचं. पूर्ण शोल्डर आणि ड्रेसची जी साईड फिटिंग आहे ती मी पूर्ण करून घेते. बेल्टसुद्धा मी जोडले आहेत. बेल्ट तयार करून त्याच्या आतमध्ये ठेवून घ्यायचे आणि वरच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची.
दोन्ही साईडनं व्यवस्थित कमरेच्या भागाला सेम ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायचं. तर इथं फायनल लुक बघू शकता, अशा पद्धतीचं फ्रॉक तयार आहे. तर रक्षाबंधन स्पेशल मी एका कपड्यामध्ये दोघांना बहीण भाऊंना ड्रेस शिवला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता इथं बघू शकता दोघांचे सेम एकाच कलरमध्ये ड्रेस तयार केलेले आहेत खास रक्षाबंधनसाठी. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी असे ड्रेस नक्की तयार करा. तर इथं फ्रॉकची कटिंग मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच ट्राय करा. कशी वाटली फ्रॉक तेही सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.